हातापाया पडतोय मी.
पाच जण.
हे द्या म्हणून.
नाही नाही पोरग दोन महिने झाले पाया पडते ते सगळ्यांच्या.
बरं.
तुम्ही पत्र हातात का नाही घेतलं?
आमचा काय संबंध नाही म्हणते.
तसं तर अर्ज तर देऊनच ठेवा, तिथं गुन्हा दाखलच करून घ्या.
मी तुम्ही काढू नका इथं, तरी त्यांनी जे करायचं ते केलंच त्यांनी.
कोणत्याच गावामध्ये सरपंच तुम्ही वाईट नका वाटतो, महाराष्ट्रभर कोणत्याच गावामध्ये याचा भाऊसाहेब याचा विषय असा आहे की याची विटंबना फार बेकार आहे.
तुम्ही म्हणा एम एस सी बीच म्हणा.
माणूस जिवंतपणे त्याला पाणी दिलं नाही, त्यांच्या सुनाला राग येईन थोडासा लेकीला याला बोलावलं. मग म्हणलं तुमचं ते आता आलं की बरेच दिवसातून आलोय ते.
काय नाही काय नाही ते काय अजून जेवण नाही काय असतं त्याला.
हा
दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला दिलं, M S C B.
आहे का ते अर्ज आहेत का? नाही नाही आज हे काढायला लागले ना तेव्हा तुम्ही द्यायला पाहिजे.
हा, कळलं. ते ते म्हणले मी काय करणार नाही इथं, काय करणारच नाही म्हणले मला. आधी म्हणले, म्हणलं काय करणार नाही, तुमचं जेव्हा मेटल तेव्हा तिथनं पुढे काम करणार. पण आम्ही मगाशी दुपारी अचानक येऊन बघितलं यांनी.
अरे मिठायचं नाही त्यांना सांगितलं होतं ना, तहसीलदार साहेबांनी त्यांना लेटर दिलं होता ना की बाबा सदर विषयातून हे अशी जागा सोडा, तरी बी हे कुठं ना करायची त्यांना हे नाही ना. कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
हातापाया पडतोय मी, हे
पाच जण.
नाही नाही पोरग दोन महिने झाले पाया पडते ते सगळ्यांच्या.
द्या म्हणून. हा,
त्याचा पंचनामा करा आणि गुन्हा दाखल करून घ्या. ह्याच्यात हे नको आहे अजिबात. ते काय विषय, दफनभूमीला जागा नाही, मेल्यावर जागा नाही, जिवंतपणे जागा नाही. अरे माणसंही दे, महाराष्ट्रभर हेच झालं अख्खं.
छळ छळ करत्यात छळ. ही गाववाले आहेत ना.
जिवंतपणे त्याला जागा नाही राहायला, मेल्यावर गाडायला जागा नाही, आणि जिथं गाडलंय तिथून बी उकरून फेकायचं. तर कोणतं स्वातंत्र्य आहे?
शेती, बंगल्यांना शेती नाही, शेती नाही.
मतदानापुरतं गोड बोलायचं.
जमा झाले.
आमचं माहीत आम्हीच खायचं का?
भाऊसाहेब हे पंचनामा करा आणि ते हे करा सगळं ते दिवसात, आणि गुन्हा दाखल करून घ्या.
लगेच करू, जागेवर करू. हो, आरोपी.
अहो दादा ते खोदायचं जाऊ द्या, त्याला काय एम एम नाही, काय सरकारी जागा आहे ना. तुम्हाला प्रेताला फार खेटून काढायला सांगितलं कोणी? ते वर हाडकं आहे, ते हाडं फार वर आहे, ते काय खड्डा दहा फुटाचा आहे का? दोन फूट नाही. तुम्ही इथं येऊन पाहिले का? तुम्ही फार खेटून घेतलंय ते. तुम्ही दोन फुटाचं अंतर कुठं देताय तिथं बसल्या ठिकाणी? तिथं काय आम्ही बावट म्हणून येतो का? अरे ठीक नाही ना, तुम्ही उकरायचंच काय साठी एवढं खेटून? तुम्हाला परवानगी, मला सांगा, तुम्हाला परवानगी दिली कोणी? तुम्हाला अर्ज दिला नाही का यांनी? मला एक सांगा, त्यांनी अर्ज दिला होता का नाही? त्या पोरांनी तुम्हाला बोलले का नाही बोलले बाबा या ठिकाणा हे सोडून तुम्ही हे करा म्हणून असं बोलला का नाही बोलला, एवढंच सांगा मला. मग बोलल्यानंतर बी तुम्ही प्रेताला खेटून कसं खांदलं?
अरे बाबा आतमध्ये परत तुम्ही चुकीचं बोलता. आतमध्ये म्हणजे काय ते हाडाला खेटून घ्यायचे का? ते खोदलंच का? नाही, तुम्हाला हे कोणी परवानगी दिली? ते परवानगी पत्र द्या. प्रेत उकरायला परवानगी कोणी दिले? तुम्ही तुमच्या कामाचा विषय नाही, कॉन्ट्रॅक्टचा विषय नाही, तुम्हाला हे परवानगी दिली. तुम्ही तहसीलदारांचं सुद्धा पत्राला जो म्हणलं नाही.
जागा तर हाय ही गोरगरिबासाठी जागा या.
तुम्हाला तहसीलदारांनी पत्र दिलं का नाही?
हे काय लाईट बोर्ड बांधण्यासारखी जागा नाही.
पण तहसील, अरे बाबा दिलं ना तुम्हाला, ते काय सेपरेट वाटप करायची का? तहसीलदारने पत्र दिलं का नाही दिलं तुम्हाला? ते ते कोण विषय पुढे जबाबदार राहणार आहे? अरे बाबा खांदताना त्यांचे लोक बोलावले असते, दोन फूट सोडला असता तर एवढं कुठानं झाला असता का? मग आता ते हाडक किती काय ते हे जेवण जेसीबीने खाल्लेले आहे का ते? ते दोन फुटा हाडं आहेत. आणि खोंडायचे संबंध नाही, तुम्ही खोदलंच का? परवानगी दिली कोणी? ते पत्र आहे ना, त्याच्या गुन्हा दाखल करा. ते फोन बिन मला विषय लावू नका. धर कोणाचं आहे ते धर.
दुपार दुसऱ्या दिवशी माझं ते दुसरं काय साहेब त्यांचं नाव बडे
तुम्ही पत्र हातात का नाही घेतलं?
आमच्या काय संबंध नाही म्हणजे. परत गवसण्यांना पण सांगितलं ते पण तसंच म्हणलं.
आपण तुम्ही वर कळवायचं होतं ना, असा असा प्रॉब्लेम आहे आपल्याला, थोडासा असा असा विषय आहे, ते प्रॉब्लेम होतं ना.
तीन तीन वेळा त्या गवसणे साहेबाकडे मी फिरून आलोय.
ते आता ह्या गोष्टीचा विषय नाही आमचा, आम्हाला हे बाहेर तोंड द्यावं लागतं ना.
हॅलो हॅलो, काय काय निरगुड्यात निरगुड्यात
हे जर माझ्या पुण्यात अशी दुर्भाग्याची घटना होते, मला बाहेर तोंड नाही द्यावं लागत. जिवंतपणे तर हालच आहे. तुमचं कोणतं गाव आहे? आहे का नाही फार ते तुमच्याकडे?
काय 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 शूटिंग चालू आहे, नंतर बोल.
जरा समजून घ्यायचं. मग एवढं कसल्याच गोष्टीचा अडचण नाही तुम्हाला.
कुठं रस्त्यावर कुठं
आम्ही आता बी तुमच्या कामामध्ये आमचा अडथळा नाही, फक्त तुम्ही एवढं खेटून उकारलं का एवढाच प्रश्न आहे.
कुठं रोड? बरं बरं.
बुजवायचा नाही विषय. हे असं चुकीचं का वागता तुम्ही?
अहो ही इथभर खाल्लं तर ही हाडकं येतात ना बाहेर.
आता पहिला इथला माल उचललाय, त्याच्यामुळे जास्त खोदलं बी गेलेलं नाही.
अहो हे वरच्या वरच आहे, काय लय खोल नाही इथं.
वरची वर आहे आणि बारा एकर तर माहीत
आता मशीनला नाही का नाही, पोरांनी
म्हणजे आता
झाली इथं.
किती खाल्लं असेल.
हे बघा, कोणत्याच गावामध्ये सरपंच तुम्ही वाईट नका वाटतो, महाराष्ट्रावर कोणत्याच गावामध्ये पारधी समाजाला असं दान केलं असं काहीच नाही. हे घरकुल देतो त्याला ठरावच नाही, बरोबर का भाऊसाहेब?
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही घरकुल देताय ना, कोणत्या ग्रामसेवकाने ठराव दिला आणि माझ्याकडून हजार मिळाला?
घरकुलाचे एवढे कागदपत्र मी साठवून ठेवले, ये आज आणि ये उद्या बरीच आहे
म्हणजे ग्रामपंचायतचा ठराव. किती घर आहे तरी तुमची इथं? किती घरकुलं दिली?
एक पण नाही.
घरकुल आलं तर ही जागा देऊ शकत नाही. ही
म्हणजे शासनाची घरकुलं फक्त वाऱ्यावरच आहेत.
नाही, ते मोदी येतय माघारी घेऊन जायला.
पावसाळा आला की घरात आम्हाला छत्र्या घेऊन पोरांना बसावं लागतं, इतकी भारी घर
तो विषय नाही. आता ते घरकुलाचं निघालं म्हणून
अहो,
आहेत.
ही सबसिडी ह्यांना
पारध्यांचा घरकुलाचा विषय निघला
बरं, आता काय करा,
दीड दीड दोन दोन एकर ग्रामपंचायत देऊ शकते.
की. गावातनं लगेच मिटिंग सांगतात की माघारी मोदीने नेलं करतो.
लिहा पंचनाम्यामध्ये बरं का. आणि ही ह्याच्या एम एस साठी करायला आहे का नाही, त्यांनी खेटून केलेले, त्याच्याऐवजी त्यांनी सांगितले की कमीत कमी पाच फूट तरी अंतर सोडून त्याच्यापासून करा. हं? बरं का.
ते पाच फूट सोडून आणि जर का ते सगळे मान्य करा, जर तुम्हाला इथून रस्त्यापर्यंत पाच पाच गुंठे सोडता येते का आणि त्याच्याऐवजी तुमचा जो ठराव आहे तिकडे पुढे ढकलता येतो का ते जागाचा मोकळा, ते चर्चा करा सगळा. तसं तर अर्ज तर देऊनच ठेवा, तिथं गुन्हा दाखलच करून घ्या. ते बाकीचा विषय तर त्यांच्या कामामध्ये अडखळ करू नका, त्यात काय वाट नाही. त्यांना करायचं नाही करायचं ते विषय राहू दे.
काम थांबवलंय का कधी?
या इकडे पंचनामा करू इकडे या साहेब तुम्ही. आणि शक्यतो त्यांनी म्हणल्यासारखं पाच फूट सोडून तुमचा प्लॅन करा. आणि हिथून नका हिथून का नाही भाऊ ही सरळ रेषेत आहे ना रोड पर्यंत बरं का. एक पाच गुंठ्याचा भाग आदिवासी समाजाच्या दफनभूमीसाठी.
नाही नाही, हे क्लिअर केल्याशिवाय नाही करू नका.
काम थांबूनच ठेवतो.
हा, ते हे पूर्ण केल्याशिवाय अजिबात काम बिम करायचं नाही. का करायचे मग? मग ते उकरायला लागले तुम्ही.
नाही, ते काम थांबवल्याशिवाय गावातले बी लोकं
मला जर सरपंच म्हटलं पाच फूट माझं क्लिअरन्स भेटला नाही पाहिजे, उद्या जाऊन त्यांनी म्हटलं की ते खाली करतो, मी काहीच करू शकत नाही. म्हणून नाही सध्या सबस्टेशन मी थांबवून ठेवतो.
नाही, आपल्याला ह्यांच्या मागणीचा विचार करावा.
हा ना, जोपर्यंत मला वरून कोणी सांगणार नाही, तुम्ही म्हणा
याचा भाऊसाहेब, याचा विषय असा आहे की याची विटंबना फार बेकार आहे. माणूस जिवंतपणे त्याला पाणी दिलं नाही, त्यांच्या सुनाला राग येईल थोडासा, लेकीला राग येईल, त्यांना जिवंतपणे पाणी देणार नाही, पण मेल्यानंतर मात्र देव होतात.
अहो तिच्या पूजासाठी पर आम- आम्हाला पुण्यापासून यावं लागतं इथं. पुण्यापासून एक एक सेकंद असं आम्ही आम्ही कसं काढतोय आमच्या आम्हाला माहिती. त्याच्यामुळे तुम्ही हे केलंय ना, हे पण लय चुकीचं केलंय तुम्ही. एकदमच खरडून घेतलंय की इकडं जागा सोडून इकडं खरडून घेतलंय.
दोन फूट जागा सोडायला पाहिजे.
प्रत्येक वेळेस मी इथं येतोच की.
एक दोन फूट जागा सोडायला पाहिजे. जास्ती नाही.
आजच कसं झालं, मी असं थोडं घरी गेलो तर
तुमचं काय आहे बघा. काम करता हे चांगलंच आहे, परंतु दोन फूट जागा सोडली असती तर एवढं झालंच नसतं.
म्हणजे होय साहेब, मला एक गोष्ट सांगा, आता जी प्रेत पुरलेली आहे ती जागा सोडूनच आपलं सबस्टेशन आहे ना?
हो सर, बरोबर. आता हे प्रेताच्या ठिकाण कुठं असेल?
हीच, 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 हीच.
हे आहे का? हे मेन्शन
भोसले साहेब, माझा आता एक मिनिट ऐकून घ्या.
दोन- दोन- दोन मिनिटं, तुम्ही थांबा.
ऐकून हे सोडलेलंच आहे आपण, ऐका.
थांबा थांबा थांबा, तुम्ही अजून तुम्ही ऐकलं नाही पूर्ण.
हे बोला की.
त्यांच्या विषयात पूर्ण ऐकला का तुम्ही?
बोला की, बोला की. हा.
त्यांनी त्याला खेटून सबस्टेशन केलेलं आहे.
हो, चिटाकलेलं आहे, एवढं.
ते महत्वाचा विषय आहे. राहिला मग आमचा प्रश्न काय आहे, तुम्हाला एढ्या खेटून उकरायला परवानगी कोणी दिली?
हा, ते ते ते
हा. परवानगी आहे का अशा? तुम्ही मनाने सबस्टेशन करणार ते समजा ठीक आहे.
एक मीटर दिले आपण, तीन फूट.
किती?
तीन फूट.
या बरं इकडं. तुम्ही एक मिनिट या बरं. मला बाकीचा काय विषय नाही, ते आपल्या चर्चा म्हणून चाललं. या मला दाखवा एक मीटर कुठं आहे.
काय भविष्यात ते पण सांगा.
ते आपल्या चर्चा तुमच्या कामाला बंधन नाही आमचं.
कुठं तुमचं जाऊन मला दाखवा, हे उकरायचं कसं, कोणत्या पद्धतीने लावलंय? हे कुठे रे किशोर, कुठे आहे तो? मंत्री आहे का? मला आमच्या- तुमच्या कामाचा आम्हाला कुठं अडथळा आणायचा नाही, ते सार्व सार्वजनिक आहे आणि जग कल्याणासाठी आहे, त्यात काय वाद नाही. परंतु तुम्हाला एवढं खेटून उकरायला परवानगी कोणी दिली एवढंच मला.
फक्त काय झालं तुम्हाला सांगतो, माणूस इथं उभा राहील, इथे उभा राहील, बांधकाम इथून राहील.
काय गरज पडली होती? तुम्ही दोन फूट सोडून उकरायचं होतं ना.
मला बडे
ते उकारलंच का असा प्रश्न आहे ना तो.
सांगितलेलं मी इथं काय करत नाही म्हणून.
प्रश्न आमचा काय आहे, तुम्हाला अडवायचं नाहीच. आमचा प्रश्न एवढा आहे, तुम्हाला एवढा खेटून उकरायला एवढे फेसुफेस गरज काय?
नाही, सध्या मला सांगितलं दुपारी, मी सध्या कामच थांबवलं.
बरं, दोन महिने झाले यार तुम्हाला. ऐका.
तुम्ही इतकं तुम्ही म्हणताय तीन फूट सोडला, इंचभर तरी जागा सोडलेली आहे का?
तुम्ही आता तुम्ही तुम्ही नव्हतं का दुपारी?
अहो, बांधकाम झालं तरी.
मग इथं कोण ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार आज बाहेर गेला. ठेकेदार मीच इंजिनियर मीच आहे, फक्त माझा सुपरवायझर दुसऱ्या साईडवर आहे, संसद.
आपण एवढं कळत नाही प्रेताला खेटून आदिवासींचं प- म- हे तुमचं एकाचं नाही ना.
प्रत्येक माणसाला सांगतोय मी.
प्रेताला विचार करूनच केला आहे, कोणाची आई तरी दफन केली तो पण विचार केला. आधी आमचा प्लॉट बाहेरच्या बाजूला होता, तेवढं आम्हाला समजलं म्हणून आम्ही आतमधल्या बाजूला घेतलं. एवढी बाजू
तुम्हाला पत्र आलं का तहसीलदार साहेबांचं?
मला नाही.
कुठे संबंधच
दोन आणि तीन फुटाने काय होतं, थोडं इकडूनच चारे काढले असतं, भितर पण इकडून आलं असतं ना थोडस.
कामाला काय
थोडं जर ते खाली घेतलं तर ते हाडकं बाहेर निघणार ना. तुम्ही असं कसं बोलता?
हो, हे वरच आहे ते, काय मरून आहे.
हे खांदले बी गेलेलं नाही जास्त खड्डा बी झालेला नाही.
हे एक एक फूट जर पलीकडे गेलं तर हाडं- हाडं निघाले ना बाहेर.
असं नाही पाहिजे, बाहेर हडकायचं, ते बाहेर हाडकं पडतात ना साऱ्यांची.
नाही, पहिले इथला माल उचलले त्याच्यामुळे ते खोली बी खांदले गेलेले नाही. पहिला माल उचललेला आहे इथला.
आणि आम्हाला
अहो त्यांना उतारा सहित दिलंय, एवढी एवढी जागा आहे म्हणजे गायरानाचा उतारा जोडून दिलाय.
पहिला माल इथला उचललेला आहे.
हा?
त्या उचललेल्या मालामुळे खाली खोली बी गेलेली नाही जास्त.
एवढ्या जागेसाठी जात होतं का?
नाही, मुरुम आहे.
प्रत्येकाला
हा, पहिला माल उचलला इथला. ते माल उचलल्यामुळे खोली खांदल्या सुद्धा गेलेले नाही जास्त.
नंबर सांगा कॉन्ट्रॅक्टरचा, तुम्ही लावून साहेबांच्या.
बसले साहेब, हो बसले साहेब. काय झाले, ग्रामपंचायतीने ह्यांना दोन एकर का दीड एकर ती करून दिले ना.
कोणाला?
एम एस
करू द्या हो, माझं बी बोलणं झालं ऐका, माझं बी बोलणं झालं पंधरा दिवसापूर्वी त्या कोण अधिकारी त्यांच्याशी.
हां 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 हां
त्यांनी एवढं सांगितलं की आम्ही त्या प्रेताच्या शेजारी पाच फूट नाही दहा फूट वरती आणि बाकीच्या गोष्टी अशी सोडतो रस्त्याला. हे सगळं कॉन्ट्रॅक्टरची चूक आहेत, हे अधिकारी कोणी म्हणत नाही काढा म्हणून. मग मी माझंच बोलणं झालं ना, अधिकारी फार चांगला अधिकारी आहे ते, जे कोणाचं माझं त्यांचे बोलणं झालं.
त्या अधिकाऱ्याला माहित बी नसेल.
हे कॉन्ट्रॅक्टरचा नालायकपणा असतो त्यांचे दोन रुपये वाढवण्याकरता काम.
ते मशनी सकट त्याच्यावर कारवाई करा. एक तर माणूस जिवंतपणाला काही सुखच नसतं. आपण डोळ्याने पाहणं वेगळं आहे. मला तर असं वाटलंच नव्हतं बा एवढं, मला वाटायचं थोडं अंतर असेल, एवढं कोण खेटून घेईन तेव्हा.
माणूस पोटाच्या मागे जाता का ह्या माहितीलाच राखण बसायचं आम्ही ना आम्हाला केल्याशिवाय खायचं मार्गच नाही ह्या गावाला.
अहो, ते पत्र दिलंय ना त्यांना, असं उभा हे करा म्हणून सोडून द्या जागा, ह्या कोपऱ्याची अशी जागा सोडून द्या, असं पत्रात आदेश आहे. तहसीलदारच्या पत्राला सुद्धा मानत नाही म्हणल्यावर फार मोठं कॉन्ट्रॅक्ट मोठा झाला.
मागात देऊन टाकले त्यांना, माझ्या अंगावर फेकून दिलं त्या गवसण्याने पत्र.
सगळं ते करा.
पाणी बाटल्या घेऊन येतो.
असाव ते सारं गावाला असाव गायरा.
आम्ही सणासुदीचं दर्शनाला येतो.
दोन फुटं बाहेर राहू. ती काय बा- जास्त खोल काढले का? ते गांभीर्य नाही त्यांना, ते ब- काय नाही झालं म्हणते वरून, ते ठेकेदार वर म्हणते काय नाही म्हणते. ते तहसीलदार साहेबांनी चार गुंठ सोडायला आदेश दिला यांना.
फूट दोन फूट.
हा काय बरं, एवढी गरजच नव्हती, एक दोन तीन फूट एवढा सोडला असता.
त्याला फक्त त्रास नाही झाला.
एवढं खेटून म्हणजे काय तो काय झोपायचं काय इथे येऊन त्याला?
फक्त उचलताना जरी एखादा दगड ढासळला तर धडा धडा ढासळत होती का बांधलेलं आहे का काय?
पहिला मला उचललेला आहे तिथला, म्हणजे जास्त खतले बी गेलेले.
मी तुम्ही काढू नका इथं, तरी त्यांनी जे करायचं ते केलं त्यांनी.
अर्ज किती तारखेचा आहे?
अर्ज एक साहेबांना दिलेलं आहे.
किती तारखेचा आहे साहेब बघा ते तारखेचा अर्ज किती आहे? तहसीलदार साहेबांनी दिलेलं पत्र कधीचं आहे? गुन्हा दाखल कर, काय अडचण नाही. म्हणजे हे जर महाराष्ट्रभर असं गो- विषय होत असेल ना, प- प्रेताबाबतीत
मला ते न्याय मिळाल्याशिवाय मी इथनं उठणार नाही. मी मी इथंच नाही तर इथंच पुरून घेणार, जिथे समाधी घेणार मी इथंच.
एवढं काय करायचं होतं? कोण आहे ते? आहे का त्यांचा कोणी?
त्यांना म्हणलं एक तर माझ्या आईचं लय छळ करून मारलेलं आहे, त्याचं म्हणलं खून झालेलं आहे, त्या बाबतीत तुम्ही हे करू नका म्हणलं.
आमच्या आईला बी जागा इथं साहे- साहेबांनीच दिलेली, साहेबांनीच दिलेली आहे.
त्यावेळेस कोण होता? चव्हाण साहेब. चव्हाण ना?
नाही, दवा नाही ते दवा नाही.
चव्हाणच होते ना? ते ब- अवघड आहे हो या अशी स्थिती ब- बरोबर नाही ना एवढं.
मला ते सकाळी पण बोललेले ते, मी त्या तिथं का- त्या मशीनवाल्यांना मालकाला पण सांगितलेलं, ड्रायव्हरला पण सांगितलेलं मी, म्हणलं तिथं जर काम करायचं असेल तर मला सांगा आधी.
अरे ज्यावेळेस हे चाललं, त्यावेळेस पोलिसांना कळवलं असतं तर
हा ते हो हो म्हणले नुसते, हो हो म्हणले. हा?
आम्हाला नुसतं नाद लावायसाठी नुसतं होय होय म्हणले, सोडतो म्हणले, जागा जागा बी सोडली नाही, काहीच नाही. आणि आम्ही होय होय म्हणून विश्वास टाकला आम्ही.
ग्रामपंचायत मध्ये जाऊन सारखं मी पाया पडलोय सरपंचाच्या, उपसरपंचाच्या, सगळ्यांना सगळ्यांना विनंती केली मी. हा, ग्रामपंचायत भाऊसाहेबाला दिलेलं आहे की अर्ज, माझ्याकडे पोच आहे त्याची.
तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर हे करा. ते गांभीर्याचा विषय आहे.
म्हणलं आम्ही अर्ज दिलेला आहे साहेबांना.
ते प्रत्येक ठिकाणी असाच आहे राव. ते प्रेताच्या मागच्या वेळेस बी तसंच. काय लोकांचं मला काय कळत नाही.
आता आमच्या
त्या चार फुटांनी काय फरक पडतो?
असं गरीब माणसांनी त्रास द्यायला पाहिजे गाववाल्यांनी.
साहेबांनी सांगितलं.
नाही, आता एकालाच भेटत नाही तर आता पुढं हो- माणूस असंच काय राहतं का पुढं? मग पुढच्या बा- माणसांनी काय करायचं?
ते ब- म्हणले होते ना मागं.
अशी गपचूप पण टाकलेली नाही की सगळी साहेब लोक ही गोळा करून शनी टाकलेली अशी गपचूप टाकलेली नाही.
इथं उभं राहायला जागा नव्हते, एवढे साहेब लोक होते तेव्हा ते माहित होतं प- पुरलं गेलं.
हा. आणि गावातली माणसांनी सगळ्यांनी जागा दिलेली आहे.
आणि आता इथं लाईट बोर्ड व्हायचं म्हणल्यावर काढून फेकून द्यायचं.
बरं, हे काय आजचं कालचं नाही, दोन हजार एकोणीस मधलं हे. हे काम आधीच आहे का ते आधीच आहे?
निरगुडे.
हा, मग तसं रेकॉर्डचं नाव सांगा, रेकॉर्ड.
ती सांगा.
तेहतीस बाय अकरा.
तेहतीस बाय अकरा क्षेत्र पुढील.
तेहतीस बाय अकरा, निरगुडे उपकेंद्र.
उपकेंद्र ना?
हां, म्हणजे सबस्टेशन.
आम्ही खालील सह्या करणारे पंचलोक, मौजे निरगुडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील गट क्रमांक पाचशे बारामधील क्षेत्रामध्ये ग्राम महसूल अधिकारी निरगुडे व मंडल अधिकारी भिगवण यांनी समक्ष बोलावल्यावरून आलो आहोत आणि पंचनामा प्रत्यक्ष पाहणी करून लिहून देतो की शेटफळगडे ते भवानीनगर रोडच्या पश्चिम बाजूस गट क्रमांक पाचशे बाराचे क्षेत्र सात हेक्टर अडुसष्ट आर ग्रामपंचायत निरगुडे या नावे आहे. सदर गटापैकी दक्षिण व पश्चिम बाजूने शून्य हेक्टर ऐंशी आर क्षेत्र तेहतीस ऑब्लिक अकरा निरगुडे उपकेंद्रासाठी शासनामार्फत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीस वरील प्रयोजनासाठी ताब्यात दिलेले आहे. त्यानुसार पुढील कामकाज करून सपाटीकरण व भराव टाकण्याचे जवळपास पंचवीस टक्के कामकाज झालेले आहे. सदरील कामकाज करत असताना याच गटामध्ये आदिवासी पारधी समाजाचे असलेल्या दफनभूमीस अगदी खेटून सदरील कामकाज केले जात असल्यामुळे सदरील समाजाचे स्थानिक लोक यांनी सदरील कामकाज हे दफनभूमीपासून कमीत कमी पाच फूट अंतराने करावे अशी मागणी केलेली आहे. तसेच माननीय तहसीलदार इंदापूर यांनी त्यांच्याकडील पत्र क्रमांक जमीन ऑब्लिक कार्यविवरण क्रमांक दोनशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अन्वये वरील गट क्रमांक पाचशे बारामध्ये आदिवासी पारधी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे केलेले दफनभूमीसाठी व त्यामध्ये येण्या जाण्यासाठी दोन ते तीन गुंठे जागा सोडून सबस्टेशन करणेकामी विद्युत विभागाचे सणसर येथील महावितरण विभागास कळविलेले आहे. त्यानुसार पारधी समाजाच्या दफनभूमीसाठी कमीत कमी पाच गुंठे तरी जागा शासनाकडून सोडावी व आदिवासी पारधी समाजास दफनभूमीसाठी ती जागा देण्यात यावी अशी मागणी स्थानिक असलेले पारधी समाजाच्या लोकांनी केलेली आहे. वरील विद्युत विभागाचे सबस्टेशनचे कामकाज हे दफनभूमीपासून कमीत कमी पाच फूट अंतर सोडून करण्यास कोणाचीही हरकत नसल्याचे स्थानिकांनी सांगितलेले आहे. तसेच सदरील पाच फूट अंतर नाही सोडल्यास सदरील कामकाज करण्यास स्थानिक आदिवासी पारधी समाजाचा विरोध असल्याचे देखील म्हटलेले आहे. याप्रमाणे प्रत्यक्ष पाहणी करून दिसून आलेल्या स्थितीनुसार व स्थानिकांनी सांगितलेनुसार प्रस्तुतचा पंचनामा रात्री सहा वाजून पन्नास मिनिटापासून ते सात वाजून पंचवीस मिनिटापर्यंतच्या वेळेत लिहिलेला आहे. तो खरा व बरोबर आहे.